नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या पर्यटक हल्ल्याचे निषेधार्थ तसेच तीनही सेना दलाच्या जवानांनी पाकिस्तानला त्यांच्यावर एअर स्ट्राईक करत त्यांना चोख उत्तर दिले असून जवानांच्या सन्मानार्थ देशभर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून आज जळगावातही मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत ही तिरंगा रॅली जळगाव शहरातील विविध मार्गावरून मार्गस्थ झाली. या प्रसंगी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे यांच्यासह भाजप कर्ते कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज जळगाव शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण ठरवलं की देशभर, राज्यभर, सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये, गावांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे. बावीस एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी पहलगाव येथे आमच्या पर्यटकांवर केला, सव्वीस सत्तावीस जण त्या ठिकाणी धारातीर्थ पडले, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून त्याचं चोख उत्तर आमच्या देशाचे पंतप्रधान, आमचे तिन्ही सेनादल यांनी पाकिस्तानला दिलेला आहे. सोळो की पळो त्यांनी त्यांना करून सोडलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण देश हा मोदीजींच्या पाठीशी आहे, संपूर्ण देश हा आमच्या सेनेच्या पाठीशी आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण देशभर या तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वच लोकांना त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि मला वाटतं सर्व राज्यामध्ये तीन दिवस आपल्याला तीन दिवस दिलेले आहेत, सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.